नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. सध्या जे आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे राजकीय वातावरण किती खराब झालेलं आहे किंवा राजकीय नेत्यांकडनं असे काही निर्णय घेतले जात आहेत, त्यामुळे गोरगरिबांवरती अन्याय अत्याचार तर होतच आहे. परंतु आता जे लोक गोरगरिबांना न्याय मिळवून देण्यासाठी किंवा जे अत्याचार ज्यांच्यावरती घडला किंवा ज्यांच्यासोबत अत्याचार होतो त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी जे लोक समोर येतात किंवा ज्या संघटना समोर येतात त्यांना बंद करण्याचं त्यांनी ठरवलं की काय असं दिसून येत आहे. कारण सध्या ज्या अमित शहा यांच्याकडे एक मोठी मागणी केली जात आहे, अमित शहा यांच्याकडे जी मागणी केली जात आहे त्या मागणीमध्ये असं बोललं जात आहे की चंद्रशेखर आझाद यांचा जो भीम आर्मी नावाची जो काही संघटना आहे जे नेहमी बहुजन समाजासाठी मागासवर्गीय लोकांसाठी उभं राहतात त्यांच्यावरती बंदी घालण्यात यावी अशी मागणी केली जात आहे. याबाबत अनेक हिंदू महाराजांनी देखील तशी मागणी केली. त्यामध्ये स्वामी स्वरूपानंद नावाचा एक महाराज आहे, त्यांनी देखील अशी मागणी केली आहे व त्यासोबत अशी रिक्वेस्ट देखील अमित शहा यांना केली की या संघटनेवरती लवकरात लवकर बंदी घालण्यात यावी, ही संघटना जी आहे लवकरात लवकर बंद करण्यात यावी. त्यासाठी अनेक कारणं त्यांच्याकडनं देण्यात आले, त्यांच्याकडनं जातीवाद पेरण्यात आला आणि त्यानंतर जे आहे भीम आर्मीवरती बंदी घालण्यात यावी व कायमस्वरूपीची बंदी घालून भारतामध्ये ती संघटना पुन्हा कधी उभं राहू नये असं देखील त्यांनी बोललेलं आहे. हा संपूर्ण प्रकरण जर तुम्हाला पाहायचं असेल डिटेलमध्ये तर त्रिपिटक क्लासेस नावाचं यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती तुम्ही जाऊन पाहू शकता. परंतु मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहीत आहे भीम आर्मी सारखे जे पक्ष संघटना आहेत किंवा भीम आर्मी सारख्या ज्या काही संघटना आहेत त्या सर्व सच्या सर्व संघटना तेव्हा उभ्या राहतात जेव्हा गोरगरिबाला न्याय मिळवून देण्यासाठी कुठलं संघटन समोर येत नाही किंवा कुठली संघटना कुठल्या प्रकारचा राजकीय पक्ष त्या ठिकाणी भूमिका घेत नाही किंवा कोणी त्या ठिकाणी भूमिका घेताना आपल्याला दिसत नाही, तेव्हा ज्या भीम आर्मीसारख्या संघटना समोर येतात आणि गोरगरिबांना न्याय मिळवून देण्याचं काम करतात. परंतु त्यांना ज्या लवकरात लवकर बंद करण्यात यावी अशी मागणी हिंदू संघटना व त्यासोबत हिंदू महाराजांकडे केली जात आहे. त्यामुळे सर्वांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजीचं वातावरण दिसत आहे आणि त्यासोबत अमित शहा हे देखील आता गृह केंद्रीय गृहमंत्री असल्यामुळे ते काय निर्णय घेतात याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून आहे. तरी तुम्हाला याबाबत काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.